हे राम पाऱ्यामध्ये आला वासुदेव, टाळ वाज चुन चुन, टाळ वाज चुन चुन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका,
भले भले.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन.
हो साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, होऊन गेले भारती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून,
भले भले.
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
हो ज्ञान देवन रेड्या मंदी देव की हो पाहिला, त्यांनी देव की हो पाहिला. पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला. पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
या मानसातला देव तुकाने अभंगी गाईला. हे या मानसातला देव तुकाने अभंगी गाईला. वृक्षवल्लरी रान पाखरी,
भले भले.
वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाकरी भरून तो राहिला. वृक्षवल्लरी रान पाकरी भरून तो राहिला.
हे हे ज्ञान देवन रेड्या मंदी देव की हो पाहिला, त्यांनी देव की हो पाहिला. पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला. पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला.
शंभो शिवशंकर हर हर देव.
ओ वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणा दान पावलं दान पावलं.
बोला बाई. अहो बाई, तुमच्या अंगणात आलो, झाडून काढलेलं नाही, सडा टाकलेला नाही, रांगोळी काढलेली नाही. ही सात आठ मुलं खेळतात, ही कोणाची?
हे लेकर वय हे मपलेच आहेत की मला वय बंडी बाल्या कौशी नार्या, मला चार पोर आणि तीनच पोरी आहेत.
हो, किती मुलं तुम्हाला? काय
चार पोर आणि तीनच पोरी, आता देऊ देईन ते काय.
म्हणजे तुमच्या कारखान्याचा पट्टा अजून पडलेला दिसत नाही.
हा चालला आपलं कसं तरी.
अहो बाई, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे.
हॅलो, हा याचा आवाज वाढवा.
अहो बाई, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे.
ओ वासुदेवा, याला कुठं पाऊस आणि पाणी लागतंय का नु?
काय झालं?
अहो तरी इतकी मुलं तुम्हाला?
हा आता देवाची कृपा आहे, करतो तर आमच्या ज्यांना जेवढं होईल तेवढं करतो बापा निर्माण.
पण बाई इतकी मुलं तुम्हाला?
अहो लोकाला ऐंशी ऐंशी टन कापूस होतो, नव्वद नव्वद टन मोसंबी होती, सत्तर सत्तर टन सोयाबीन होत.
अहो बाई मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल विचारत नाही, तरी इतकी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, मग आम्हा गरीबाला दुसरं काय उत्पन्न आहे बरं मग?
अगो बाई लेकरं होणं उत्पन्नाचं साधन होय. बरं जाऊ दे, तुमची मुलं शाळेत जातात का?
हा मग काय देते ती शाळा?
काय देते शाळा?
काय त्या शाळामध्ये लेकरू नेऊन घालवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत, बिगर भाकरीचं अन्न पाण्याचं त्या घरा शाळामध्ये राहतो. मग एकलू एक लेकरू शाळात नाही भाऊ.
मग तुमचा मोठा मुलगा काय करतो?
त्या शंकर अण्णाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर झाला, ड्रायव्हर.
बर, आणि दुसरा
हा तो मोठमोठे आडरी घेतो, इकडच्या नऊच्या तिकडच्या बाराच्या, त्या चंदूच्या टपरीवर काम करतो ना.
कशाच्या आडरी घेतो? चहाच्या आडरी घेतो.
हा माया संग निंदायला येती, ईटभाटीवर कामाला जाती.
आणि मोठी मुलगी? आणि दुसरी? अगं बाई तुमच्या घरात सगळ्यात लहान कोण आहे?
बांडी आहे ना मग आपला,
तो किती वर्षाचा आहे आता?
ते आता पा येत्या चैती पुण्याला ते सहा वर्षाचा होईन पा.
त्याचा जन्म कधी झाला?
आपला गडीवरला अशोक नाही का, त्या अशोकच्या लग्नाच्या सालचा जन्म आहे त्याचा,
हो. आणि मग त्या गडीवरल्या अशोकचं लग्न कधी झालं?
माया बाळातपणाच्या साली.
आणि तुम्ही बाळातीन कधी झाले?
त्या भांड्याच्या वेळेस मी, त्याच्या लग्नाच्या वेळेस मी वली बाळातीनच होते.
कसा मेळ लागायचा बाई हा?
हा तवाचाच आहे मग तो.
तुमच्या घरी संडास बांधलेला दिसत नाही,
होय वासुदेवा, संडास का बांधून ठेवायची वस्तू आहे होय ती.
मग काय करता तुम्ही?
आम्ही लांब जातो गावाच्या बाहेर, एका डब्यात दोघी तिघी,
अगो बाई पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे संडास बांधा संडास बांधा, आणि तुम्ही संडास बांधलं नाही.
आम्ही नाही बांधून ठेवत भाऊ.
बरं तुम्ही गटात आहात का?
हो आमचा दहा चार बायाचा गट आहे लगे.
दहा आणि चार म्हणजे चौदा बायांचा तुमचा गट आहे.
नाही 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 तितका नाही भाऊ, चौदा नाही, दहा आणि चार बाया बरोबर,
अगं बाई त्याला चौदा म्हणतात.
मग तितकाच आहे मग.
कशाचा गट आहे तुमचा?
आमचा उधड्याचा गट आहे, आम्ही गुत्त घेतो.
अगं बाई मी महिला बचत गट विषयी सांगतो. या महिला बचत गटाने भारताची अर्थनीती चालते आणि संडास बांधा घरोघरी त्याचे फायदे कितीतरी.
बर असं आहेस का
शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे. तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवा, त्याला शिकवा.
वासुदेवा? आतापर्यंत आम्हाला असं कोणी समजून सांगितलंच नाही.
अहो बाई त्याच्यासाठीच आलो मी.
संडास बांधा घरोघरी त्याचे फायदे, शिक्षण हे
कितीतरी सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे.
आणि बचत गटामुळं
या बचत गटामुळे भारताची अर्थनीती चालते.
भारताची चालते, मग राष्ट्राची का नाही चालायची?
हो
राष्ट्राची चालते, मग माझ्या घराची कोण नाही चालायची? किती समजून सांगितलं भाऊ तुम्ही.
चालायची बाई.
आता आता मी बचत गटात बी जाते, शौचालय बी बांधते, आणि आता इथून पुढे जितके पोरं होते ना तितकी शाळात घालते.
हो हो हो. अगं बाई जे आहे ते शाळेत घाल. तुझ्या घरातलं लहान कुटुंब लहान तर सुख महान.
असं का? असं असतं का ते?
हो बरं द्या.
हे घ्या भाऊ मग.
दान पावलं ऐकावं ताई माझ्या वचनाला, भारत मातेचा संदेश तुम्हाला. आवर घाला परिवाराला, नका नका हो अडाणी नका शिकून मोठ अंधश्रद्धेचा सामोरं जाऊ विज्ञान युगाला.
करा पोराला काळव गेला.
आल विज्ञानाचं वार, नका गाफील राहू बर, पर्यावरणाचा भस्मासुर टाकला येऊन मोर.
पर्यावरणाचा भस्मासुर टाकला येऊन मोर.
झाड एकतरी दारा मोर वाढवाव खरोखर.
झाड एकतरी दारा मोर वाढवाव खरोखर.
हे शाहिराचा वासुदेव हा करतो जनजागरण, करतो जनजागरण. भारत मातेच्या उदरी आलो, भारत मातेच्या उदरी आलो, कस फेडू हे ऋण.
भारत मातेच्या उदरी आलो.
कसं फेडू हे ऋण, भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू हे ऋण, भारत मातेच्या उदरी.